नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आम्ही आता निघालो आहे थोडीशी खरेदी करायची. आता गणपती बाप्पाचं थोडंसं 2-3 दिवसात आगमन होणार आहे, तर चला त्याच्यासाठी छोटे मोठे खरेदी करायची, बाकीचं काही आहे. तर चला आता दुपारचे 2-2:30 वाजले, तर आम्ही आता निघालो खरेदीला. तिथं काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर आवरून घेतलं आणि आम्ही आता निघालो. तर 2-2:30 वाजले होते आम्हाला घरून निघायला. तर छानपैकी जेवण वगैरे केले आणि आता आम्ही निघालो खरेदीला. तर चला आपले बाप्पा 2-3 दिवसामध्ये येणार आहे, तर त्याच्यासाठी छोटी मोठी खरेदी प्रत्येकजणच करत असतं आणि आम्ही सुद्धा चाललो आहे आता खरेदी करायला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता इथं आलो आहे आम्ही मार्केटला आणि मार्केट तर फुल गजबजलं आहे. तर बघू शकता जेणेकरून आपले बाप्पा येणार आहे त्याचा आनंद सगळ्यांनाच आहे. आणि पानं फुलं जेणेकरून डेकोरेशनचं खूप काही सामान होतं आणि गर्दी बी खूप होती, जेणेकरून सुट्टी आहे, रविवार आहे, तर हे रविवारचा व्हिडिओ आहे. तर बघू शकता भरपूर असे इथं पानं फुलं होते. आम्ही सुद्धा इथं माळा वगैरे खरेदी केल्या आणि चला काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
बार्गेनिंग करायचं काय, चला.
चला तर बाकीची खरेदी तर आमची झाली काही आणि जसं म्हणजे जेणेकरून गाडी खूप लांब पार्किंगला लावली, जशी जागा भेटेल तशा पद्धतीने आम्ही गाडी लावून आणि खरेदी करत होतोय. गर्दी खूप होती आणि इथं आलो आम्ही झुंबरच्या दुकानामध्ये मोठ्या, तर झुंबर बघण्यासाठी. तर इथं झुंबर आम्हाला 2 पसंत पडले आणि छानपैकी ते खरेदीसुद्धा केले. आणि इथं चालेल चेक करून घ्यायचं काम, तर घरी गेल्यावर जेणेकरून फिट केलं आणि तेव्हा तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन कशा पद्धतीचे झुंबर आहे. तर चला आता निघालो आणि ट्रॉफिक तर बघू शकता भरपूर असे ट्रॉफिक आहे. रविवार आहे त्याच्यामुळं भरपूर अशी गर्दी आहे आणि जेणेकरून प्रत्येकजण छोटी मोठी खरेदी करण्यासाठी बाहेर पडत असतं. आपल्या बाप्पाचे आगमन होणार आहे त्याच्यामुळं प्रत्येकजण गौरीसाठी गणपतीसाठी काही ना काहीतरी नवीन थोडंसं का होईना खरेदी करतं, जेणेकरून आपल्याकडं भरपूर वस्तू असल्या तरी पण थोडंसुद्धा खरेदी करतो. पानं फुलं नवीन नवीन मार्केटमध्ये येत्या तर ते घ्याव्यासं वाटत्याच, त्याच्यासाठी भरपूर गर्दी आहे. तर बघू शकता तुम्ही.
इकडे इकडे हे काय दक्षिण धावणगिरी लोणी स्पून, त्याच्यावर फार सगळे माणसं.
चला तर अशा पद्धतीचे थोडं थांबून वगैरे अशी खरेदी केली आणि इथं थोडंसं थांबून आणि इथं थोडं छोट्या मोठ्या वस्तू आम्ही घेतल्या मार्केटमध्ये. तर गाडी पार्किंगलासुद्धा खूप लांबवर लावा लागत होतं, त्याच्यामुळं खरेदी करून जेणेकरून हातात वस्तू न्यायच्या ते पण खूप लांबवर न्यावा लागत होत्या.
7 नंबर आहे हा, मोठा आहे, 6 नंबर नाही का?
हो जाएगा एकदम ट्राई करो।
चला तर इथंसुद्धा थोड्या वेळ आम्ही जरा खरेदी केली.
थोडंसं तर.
भरपूर टोप वगैरे आणि भरपूर वस्तू होत्या इथं. तर बघू शकता छान छान वस्तू होत्या, त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर केल्या. आता जाऊया घरी. चला तर इथं घरी आलो. घरी आलं अजिबात शूट वगैरे काही केलं नाही. हे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे आणि मुलं लागले आता डेकोरेशनला, जेणेकरून आम्ही काय काय वस्तू घेतल्या होत्या गणपती बाप्पासाठी. तर हे माळा, फुलं, जेणेकरून हे पडदा वगैरे घेतला आम्ही. तर छान आवडला तो पडदा. तर ह्या वर्षी तो पडदासुद्धा आम्ही इथं आणला आणि माळा वगैरे भरपूर घेऊन आलो. आणि पहिल्यासुद्धा होत्या, तर त्यांचं तेच चाललं आहे, कसं बनवायचं, काय करायचं. त्याच्या अगोदर त्यांनी झुंबर फिट केले, तर बघू शकता ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तर अशा पद्धतीचे छान अशी लाईट लावल्या, झुंबर लागतात. आणि बघू शकता दोन्ही झुंबर त्यांनी फिट केले, त्याच्यात गाणे वगैरे सुद्धा लागत आहेत मस्त छानपैकी. तर दोन्ही झुंबर फिट करून झाले आणि आता लागले ते गणपती बाप्पाचं डेकोरेशन करायला आता दुसऱ्या दिवशी. तर बघू शकता छानपैकी आता त्यांचं चाललंय कशा पद्धतीने बनवायचं. आता शेवटी कसं होतंय ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बाप्पाचं डेकोरेशन करायचं भरपूरच पानं फुलं पसारा सगळाच होतो, जेणेकरून जेव्हा डेकोरेशन पूर्णपणे तयार होईल तेव्हा ह्यो पसारासुद्धा हटल्या जाईल. तर बघू शकता अशा पद्धतीने यांचं चाललंय दंगा मस्ती आणि मांजरीला हार वगैरे घालून आणि सगळी मस्तीच मस्ती असती गणपती बाप्पा गौराया असल्या. तर बघू शकता बऱ्याचपैकी यांनी अशा पद्धतीचं मुलांनी जेणेकरून डेकोरेशन उभं केलं आहे. याच्यात अजून काय चेंज करायचं, काय करायचं ते अजून चालू आहे त्यांच्यावालं, पूर्णपणे अजून काय तयार झालं नाही. लायटिंग वगैरे पण टाकली. तर बघू शकता खरेदीचा जेणेकरून गणपती बाप्पाची तयारी असा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर ह्यो शेअर केला छोटासा. कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बघ.
अजून काय करायचं आता?
आता इथे ओढणी.